मौजे सुकेणे, तालुका निफाड येथील मराठा विद्या प्रसारक संचलित कर्मवीर रावसाहेब थोरात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात आपल्या दोन मुलींच्या वाढदिवशी पित्याने सर्व विद्यार्थी आणि पालक शिक्षकांना विषमुक्त शेतीचे धडे दिले. प्राचार्य दवंगे सर, विधाते उपमुख्याध्यापक अनिल परदेशी, पर्यवेक्षक नितीन भामरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. विषमुक्त शेती करणारे शामराव मोगल यांच्या दोन्हीही कन्या थोरली इसी तर धाकली भक्ती यांच्या वाढदिवसानिमित्त मोगल यांनी चक्क ट्रॅक्टर ट्रॉली सजावट ट्रॅक्टर ट्रॉली सजावट करून फक्त शेतीचा बाजार मांडून मौजे सुकेणे गावांमध्ये फेरफटका मारला. यावेळी त्यांनी फळभाज्या आणि धान्याचं प्रदर्शन केलं. या ठिकाणी बारा वर्षापासून जालिंदर येडे हे मजूर होते. देशी गाय आणि नैसर्गिक विषमुक्त उत्पादने यांची अनोखी मांडणी करून त्यांनी विषमुक्त भाजीपाला, फळे, अन्नधान्याचे प्रदर्शन केले.
आत्महत्या करत नव्हता. हे सगळं काय झालं का, आपलं आरोग्य सांभाळता सांभाळता आपण अतोनात मापदंडापेक्षाही रासायनिक खतं, तणनाशकं ही काळ्या आईच्या शेतात घातली, त्याच्यामुळे उत्पादन कमी झालं आणि त्याच्यामुळेच आपण आज एवढ्या मोठ्या गोष्टीला सामोरं जातोय. निसर्ग ही सर्वात मोठी शक्ती, सूर्य ही शक्ती आपल्याला निसर्गाला अभिप्रेत आहे, त्यापासूनच आपण विसरलो. म्हणजे आपल्या आईचं ऐकायचं सोडून आपण दुसऱ्याचं ऐकतोय. म्हणजे निसर्ग हा सर्वात मोठा दाता आहे आपला, पण त्या निसर्गातून आपण घेण्याचं विसरलो. पूर्वी कर्जबाजारी नव्हते, नैसर्गिक आपत्ती येत नव्हती, कधी गारा पडत नव्हत्या, पाऊस हा वेळेवर पडायचा, म्हणजे आषाढीला पेरणी व्हायची आणि ज्यावेळेस दसरा असायचा तर शेतकरी देवाच्या भरोश्यावर सगळं अन्नधान्य शेतात ठेवायचा. तर आज सगळ्या गोष्टी या शेतीच्या माध्यमातून काम करताना मला जुन्या गोष्टी आठवल्या. शेती करताना जीवामृताचा वापर केला, घनजीवामृताचा वापर केला, दशपर्णी या सगळ्या गोष्टीतून मी देशी गाईचं तूप, दूध मोठ्या प्रमाणात मी प्रतिवतीसारखं कुंकू लावून त्या गटामागे उभी राहायची. आज त्या तुम्ही बघा राजकारणामध्ये म्हणजे प्रचाराला वेगळे असतील, नारळ फोडा नारळ फोडायचं वेगळं, मतदान तिसऱ्याला, या सगळ्या गोष्टी अशा का झाल्या? सगळा विस्कळीतपणा का आला? का आपलं मूलतः अन्न आहे. शिक्षण तर सर्वांनाच मिळतंय, पण मूळ अन्न आहे आपलं. देशी झाडांचं मी जवळपास चारशे झाडं शेताच्या बांधावर लागली, सर्व विविध प्रकारची, आणि माझ्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात फुलपाखरं आणि हे पण येतात, मधमाशा पण येतात आणि ते शेतीचं आरोग्य सांभाळण्यात फार मोठा त्यांचा वाटा आहे. बैलाची मेहनत मी ऐंशी टक्के करतो, जी आजी आजोबांच्या काळात पहिला या पृथ्वीवर व्यवसाय होता शेती. आणि आज काय झालं का सगळ्यांच्या जगामध्ये सगळे व्यवसाय चालले तर तिथे शेतीच्या भरोशावर चालले आणि शेती ही बिभरोशाची झाली. म्हणजे जगात शेतीवर सगळ्यांनी कमवलं पण शेतकरी.
थोरली कन्या विशाखा आणि लहानी भक्ती यांचा वाढदिवस त्यांनी अनोख्या पद्धतीने साजरा केला. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.